तर ते एक जर्सी घालून जेव्हा खेळतील ते एकोपा जो त्याच्यामधनं येईल. कुठल्याही परिवर्तनाची सुरुवात ही छोटी असते आणि माझं भाग्य आहे की बाबा मला ती संधी मिळाली. ज्ञान प्रबोधिनीला मी जवळजवळ पहिली ते दहावी होतो. तिथून मग अकरावीला मी सोनी कॉलेजला गेलो आपल्या सैफुलला. आई वडील डॉक्टर आणि त्यांची अशी इच्छा होती की मी पण डॉक्टर बनावं. पण माझी लहानपणापासून अशी इच्छा होती की मी डॉक्टर नाही बनावं. स्पोर्ट्स आपल्यालाच नाही देशांना सुद्धा जोडतं.
बरोबर. खरं.
त्याच्यामुळे मी म्हटलं की बाबा साखर कारखान्यामध्ये क्रिकेट टुर्नामेंटची आपण एक आयोजन करूयात जे कधीही झालेलं नाही. एक तर आपण ज्या ग्राउंडवर क्रिकेटचे टुर्नामेंट होणार त्या ग्राउंडवर उभारलेलो दयानंद कॉलेजवरती आपण. तर फक्त एकच क्रायटेरिया ठेवलेला आहे, ते म्हणजे सात महिने ते एक वर्ष कामगार कारखान्यात काम केलं असेल. जेव्हा ही बातमी व्हायरल झाली तेव्हा मला बाहेरच्या जिल्ह्यामधनं पण फोन आले. नागपूर, पुणे, सातारा, कोल्हापूर इकडनं पण फोन आले की आमची टीम घ्या. पहिलं पारितोषिक आपण तीन लाखाचं ठेवलेलं आहे टीमला, फक्त टीमला, कारखान्याला नाही.
टीमला. हम्म.
ह्याच्या मागचा उद्देश मोठा आहे, ह्याच्या मागचं सर्वांना एकत्र आणणं महत्वाचं आहे.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Everything I do, so instinctive and so passionate. Every word I move, so
नमस्कार Smart Solapurkar, मी आत्ता आहे दयानंद कॉलेज परिसरामध्ये आणि आपण पाहतो माझ्या शेजारी ग्राउंड आहे. या ठिकाणी भला मोठा ग्राउंड क्रिकेट खास खेळण्यासाठी तयार करण्यात आलेला आहे आणि याच क्रिकेटच्या मैदानावर लवकरच महाराष्ट्र शुगर क्रिकेट लीग भरवण्यात येणार आहे आणि ही क्रिकेटची स्प- जी स्पर्धा आहे ती अ, सुयोग गायकवाड यांच्या माध्यमातून, यांच्या पुढाकारातून भरवण्यात येणार आहे. सुयोग दादांशी आपण संवाद साधणार आहोत. थोडंसं त्याच्या आधी त्यांच्याविषयी जाणून घेऊया. दादा नमस्कार, Smart Solapurkar डिजिटल मीडियामध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
थोडंसं आपल्याविषयी सांगा.
नमस्कार, मी सुयोग गायकवाड. तर आता सध्याला मी सीताराम महाराज साखर कारखाना आणि आष्टी साखर कारखाना येथे कार्यकारी संचालक म्हणून काम शिकत आहे, पाहत आहे. तर माझं शिक्षण जे आहे ते मेन म्हणजे सोलापुरातच झालं. ज्ञान प्रबोधिनीला मी जवळजवळ पहिली ते दहावी होतो.
हम्म.
तिथून मग अकरावीला मी सोनी कॉलेजला गेलो आपल्या सैफुलला आणि बारावीला मी आमच्या गावाकडच्या शेळगावमध्ये तिथल्या ज्युनियर कॉलेजमधनं माझं बारावीचं शिक्षण पार पाडलं.
हम्म.
त्यानंतर खरं तर आईवडील डॉक्टर आणि त्यांची अशी इच्छा होती की मी पण डॉक्टर बनावं. पण माझी लहानपणापासून अशी इच्छा होती की मी डॉक्टर नाही बनावं, कारण मला व्यवसायाचा नाद जास्त होता.
हम्म.
आणि मग मी पुण्यामध्ये एम आय टीला, M I T I D T university Loni Kalbhor तिथे बी टेक इन फूड टेक्नॉलॉजीचा कोर्स घेतला आणि ते करायला सुरुवात केली.
हम्म.
चार वर्षाचा कोर्स तो व्यवस्थित पार पडला. मध्ये लॉकडाऊन पण आलं. ऑब्व्हियसली आम्ही लॉकडाऊनचे विद्यार्थी आहे, सांगायला काही अडचण नाही आम्हाला. आणि मग तिथून पुढे मग शिक्षण अजून घ्यायचं, तोपर्यंत दोन हजार एकवीसमध्ये सीताराम महाराज साखर कारखान्याची जबाबदारी आमच्या परिवारावर पडली होती आणि माझी आई तिथे सी ई ओ म्हणून काम अजून पण पाहते. त्यावेळी ते सुरू झालं होतं.
आता अ, त्याच्यानंतर मी यू केला पुढे शिक्षणासाठी प्रयत्न करत होतो, की इंटरनॅशनल बिझनेस मॅनेजमेंटमध्ये मला जायचं होतं आणि त्याचा मी प्रयत्न करत होतो आणि मला बँगलोर युनिव्हर्सिटीला मला ॲडमिशन मिळालं, स्कॉलरशिप मिळाली आणि मी तिथे गेलो, माझं सगळं सेटलमेंट वगैरे झालं आणि त्यानंतर एक सुट्ट्या लागल्या होत्या थोड्या, त्यासाठी मी घरी आलो वापस. घरी आलो आणि तेव्हाच डिस्टलरी एकशे दहा केलपीडीची डिस्टलरी सीताराम महाराज साखर कारखाना अ, उभी करायचं ठरलं आणि मग मॅडम म्हणल्या, की बाबा तुम्ही आता इथंच राहा.
हम्म.
त्याच्यामुळं मग मी तिथलं शिक्षण सोडलं आणि मी म्हणलं आता आपण इथे राहूयात आणि तिथं थिअरॉटिकल नॉलेज घेण्यापेक्षा इथं आपण प्रॅक्टिकल नॉलेज घेऊयात. तर अशा पद्धतीने माझं साखर कारखान्यामध्ये माझी सुरुवात झाली साखर कारखान्यामध्ये. तर आता जवळजवळ दोन वर्ष होत आलेली आहेत.
हम्म.
त्याच्यानंतर डिस्टलरी बघता बघता आईकडनं, आजोबांकडनं, आजीकडनं शिकता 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 आता सध्याला मग दोन हजार चोवीसमध्ये आष्टी कारखान्याची जबाबदारी परिवारावर आली आणि मग परिवाराने ठरवलं की बाबा आता आष्टी कारखान्याचे पूर्ण मॅनेजमेंट तू बघ. तेव्हा आष्टी कारखान्याचं पूर्ण मॅनेजमेंट बघितलं. मागचा सीझन अतिशय व्यवस्थित पार पाडला, सगळ्यांची बिलं सगळी क्लिअर झालेली आहेत आणि आता सध्याला मग हे आपण उपक्रम राबवत आहे. जेव्हा सर्व कारखान्यांचा विषय येतो तर सोलापूर जिल्ह्यामध्ये अडोतीस कारखाने आहेत, सदोतीस ते अडोतीस कारखाने आहेत. तर ह्या सर्व साखर कारखान्यामध्ये म्हणजे प्रत्येक साखर कारखान्यामध्ये जवळजवळ शेतकरी जर पकडलं तर दहा ते पंधरा हजार लोकांचा हा परिवार आहे एक कारखाना म्हणजे. आणि समजा जर दोन अडीच हजार टी सी डीचा म्हणजे दोन अडीच हजार टनेज पर डे ऊस जर गाळला आणि असे जर त्याचं जर फायनान्शियल बघितलं तर जवळजवळ दोनशे कोटीचा व्यवहार एका कारखान्याचा होऊ शकतो.
बरोबर.
तर जवळजवळ सदोतीस अडोतीस कारखाने आहेत आणि त्यातले पस्तीस जरी चालले तरी जवळजवळ सात ते साडेसात हजार टी सी हजार कोटीचा व्यवहार ह्या साखर कारखान्याचा आपल्या सोलापूर जिल्ह्याला लाभलेला आहे.
हम्म.
आणि मी फक्त एक एक्झाम्पल म्हणून अडीच हजार ती दिलं. खूप मोठे पण कारखाने आहेत, काही छोटेही कारखाने आहेत. तर अशी एवढी मोठी जी संघटना आहे, अशी एवढी मोठी सोलापूरला लागलेलं जे आपल्याला भाग्य आहे, तर अशा सगळ्यांना एकत्र आणणे, याच्यामध्ये मग र-, राजकारणी आहेत, याच्यामध्ये मोठे मोठे व्यावसायिक आहेत, याच्यामध्ये डॉक्टर आहेत, याच्यामध्ये क्लास वन अधिकारी आहेत, याच्यामध्ये, अ, मोठमोठ्या इंजिनियर्स आहेत, त्यांच्या कंपन्या आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपले शेतकरी बांधव आणि आपले कामगार आहेत. तर ह्या सर्वांना जेव्हा आपण एकत्र आणणार त्यावेळी सोलापूरच्या नक्कीच डेव्हलपमेंटमध्ये सर्वजण एकत्र आल्यावर काहीतरी पुढे प्रगती होईल. ह्या सर्वांना एकत्र आणण्याचा हा माझा छोटासा प्रयत्न होता. तर ह्याच्यासाठी आम्ही भरपूर विचार केला की ह्यांना आ-, एकत्र कसं आणायचं. तर त्याच्यामध्ये आमच्या डोक्यात आलं स्पोर्ट्स. स्पोर्ट्स आपल्यालाच नाही देशांना सुद्धा जोडतं.
बरोबर. खरंय.
त्याच्यामुळे मी म्हटलं की बाबा साखर कारखान्यामध्ये क्रिकेट टुर्नामेंटची आपण एक आयोजन करूयात जे कधीही झालेलं नाही, कर्मचारी वर्ग, अधिकारी वर्ग ह्या सर्वांसाठी. तर आता हे करत असताना सर्व कारखान्यांची माझ्या भेटीगाठी जेव्हा झाल्या, सर्व कारखान्यांचे चेअरमन लोकांची, एम डी लोकांची भेटीगाठी झाल्या. खरं आधी कल्पना नव्हती की एवढं सगळं होईल म्हणून, पण त्यांच्याकडनं पॉझिटिव्ह अप्रोच खूप आले. खूप मोठ्या मोठ्या व्यक्तींना, ह्या इंडस्ट्रीला खूप मोठ्या मोठ्या व्यक्तींना, माननीय बबनदादा साहेबांना भेटलो, माननीय राजन पाटील साहेबांना भेटलोय, खूप मोठ्या मोठ्या लोकांना माझी भेटीगाठी झाली.
हम्म.
मोहिते पाटील साहेबांना भेटलो, परिचारक मालक आहे, आमच्या घरचे संबंध आहेत, अ, सावंत कुटुंब खूप आमच्या जवळचं आहे कारखाना इंडस्ट्रीमध्ये. तर अशा मोठ्या मोठ्या लोकांना जेव्हा आम्ही भेटलो तेव्हा त्यांच्याकडनं जो पॉझिटिव्ह ॲटिट्यूड आला की बाबा हां, हे पहिल्यांदा होतंय, हे व्हायला पाहिजे, जिल्ह्यात व्हायला पाहिजे, तर त्याच्यातनं मग ती प्रेरणा झाली आणि त्याच्यातनं मग ह्या महाराष्ट्र शुगर क्रिकेट लीग पर्व सोलापूर दोन हजार पंचवीसचा तिथून आयडियाचा उगम सगळा झाला.
हम्म. सुयोग दादा, तुम्ही जे सगळं समाजकार्य किंवा साखर कारखाना बघता त्याची प्रेरणा नेमकी कुठून मिळाली?
नाही, प्रेरणा समाज करायची प्रेरणा जर तुम्ही म्हणत असाल तर ते माझ्या आजोबांकडनं आणि आजीकडनं मिळाली. ते दोघंही जवळजवळ तीन मोठ्या पतसंस्था सांभाळतात. धनश्री मल्टीस्टेट, महिला ध-, धनश्री महिला पतसंस्था आणि आता सीताराम अर्बन म्हणून नवीन आहे. तर त्या संस्थेच्या माध्यमातून खूप परिवारांना, व्यवसायांना त्या छोट्या छोट्या गावांमध्ये छोट्या छोट्या, अ, पद्ध-, पद्धतीनं जेवढी मदत करता येईल तेवढी आजी आजोबांनी आमच्या केली. आणि आ-, आ-, आजोबांचं तर असं आहे की आजोबांनी मला तर अजून आठवत नाही एवढ्या वर्षामध्ये त्यांनी नाही कुणाला म्हणलेलं आहे.
बरोबर.
तर तिथूनच ती प्रेरणा येते आणि तिथूनच ते मग सगळं शिकायला मिळतं. आणि त्यांच्याकडनं प्रेरणा घेऊन बाबा आपण पण काहीतरी समाज उपक्रम करावे. त्यामुळे मी माझ्या वाढदिवसाला जवळजवळ सहा हजार विद्यार्थ्यांना आपण वह्या पुस्तकाचं वाटप, खाऊ वाटप, काही अंधअपंग विद्यार्थ्यांना आपण वाटप, हे आपण गेली दोन वर्ष आपण करतोय. तर त्याच्या माध्यमातूनच समाजासाठी आपण काहीतरी करायला पाहिजे. कसं पॉलिटिकली करणं वेगळं आणि एक समाज हेतूसाठी फक्त आमचं करण्याचा उद्देश असतो आणि ते आम्ही करण्याचा प्रयत्न करतो.
दादा, तुमच्याविषयी बरंच तुम्ही सांगितलं, म्हणजे एकूणच पार्श्वभूमी, आजोबांचं काम.
हम्म. हम्म.
आत्ता जी मूळ आपली स्पर्धा आहे महाराष्ट्र शुगर क्रिकेट लीग, ती नेमकी काय संकल्पना आहे ती थोडंसं आपल्या प्रेक्षकांना सांगूया.
Definitely, definitely. आता तर एक तर आपण ज्या ग्राउंडवर क्रिकेटचे टुर्नामेंट होणार त्या ग्राउंडवर उभारलो आहे, दयानंद कॉलेजवरती आपण. अतिशय सुंदर ग्राउंड त्यांनी केलेलं आहे, मॅनेजमेंट त्यांची अतिशय सपोर्टिव्ह आहे आपल्याला. तर साखर कारखान्यातला कर्मचारी, साखर कारखान्यातले, अ, सगळे कामगार, साखर कारखान्यातले अधिकारी वर्ग, ह्या लोकांसाठी विशेष अशी एक वेगळी काही अशी कधी झालेलीच नाहीये, कार्यक्रमच नाही झालेला एकत्र आण-, आणण्यासाठी काय.
कुठलाही कार्यक्रम नाही एकत्रित आणण्यासाठी नाही झाला, त्यांचे ते करतात.
हो, त्यांचे ते करत आणि आम्ही पण कारखान्यामध्ये आमचे आमचे पूजा असतात, काय असतात, उपक्रम ते होत असतात, पण एकत्र येणं. आता कसं असतं, ओनर्स एकमेकांना ओळखत असतात, अधिकारी सुद्धा एकमेकांना ओळखत असतात, पण कर्मचारी सुद्धा सगळे एकमेकांना ओळखायला हवेत त्यासाठी.
बरोबर.
आणि आमचं कसं आहे, आ-, काही अशा टीम आहेत की ज्यांचे ओनर सुद्धा किंवा एम डी साहेब सुद्धा ते क्रिकेट, अ, टीममध्ये खेळणार आहेत.
वा,
तर त्याच्या ह्याचा अर्थ काय होतो, ओनर ते फोर्थ ग्रेड वर्कर असू दे, थर्ड ग्रेड वर्कर असू दे किंवा कुठला तरी युपी बिहारचा वर्कर असू दे, कारखान्याचा जो काम करतो, ते सर्वजण एक जर्सी घालून खेळणार आहे. तर ते एक जर्सी घालून जेव्हा खेळतील ते एकोपा जो त्याच्यामधनं येईल. आणि ह्या सर्वांना जसं मी मगाशी सांगितलं की बाबा ह्याच्यामध्ये पॉलिटिशियन आहेत, उद्योगवाले आहेत, ह्याच्यामध्ये क्लास वन आहेत, त्याच्यामध्ये हेल्थ सेक्टरमधले आहेत, खूप लोक आहेत. आणि ह्या सगळ्या लोकांना जर आपण एकत्र आणलं तर सोलापूरची खूप मोठी इकॉनॉमी एकत्र येईल आणि ह्या इकॉनॉमीमधनं सोलापूरचं जे डेव्हलप होईल पुढे. आता असं म्हणणार नाही की मी बाबा एवढ्यावरच डेव्हलप होईल, पण कुठ कुठल्याही परिवर्तनाची सुरुवात ही छोटी असते.
बरोबर. सुरुवात
आणि माझं भाग्य आहे की बाबा मला ती संधी मिळाली सुरुवात करण्याची, सर्वांना एकत्र आणण्याची. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याला मला शून्य श्रेय आहे, कारण ह्या सर्व आता संकल्पना जरी असली आणि ह्या सर्व कारखाने नाही म्हणलं असतं तर संकल्पना काहीच नव्हतं.
काही करता आलं नसतं.
त्यामुळे सगळ्यात मोठं जे मला पाठबळ मिळालं, जे मी मोठ्या मोठ्या लोकांना भेटलो कारखाना इंडस्ट्रीतल्या, त्यांचं जे पाठबळ मला मिळालं त्याच्याशिवाय हे शक्य नव्हतं. त्यामुळे मला ते जास्त त्यांना काय म्हणतात त्याला, ह्याचं क्रेडिट जे आहे ते जास्त कारखान्यांच्या कारखान्यांना द्यावं असं इच्छितो. त्यासोबतच आपण जे इथं आता स्पॉन्सरशिप साठी आपण जे कंपन्या घेतल्या, ज्या साखर कारखान्यांमध्ये खूप काम करतात, साखर कारखाना विविध टप्प्यांमध्ये त्यांचं काम चालू असतं, तर तशा काही कंपन्या आपण इथे आणणार आहोत. या मैदानावरतीच आपण त्याचं एक्झिबिशन ठेवणार आहोत, तर ते स्टॉल सुद्धा असणार आहेत.
स्टॉल पण असणार आहे.
आता काय काय मोठमोठे हार्वेस्टर सुद्धा इथे येणार आहेत, त्याचे स्टॉल असतात. तर ह्यांच्याकडनं आपल्याला स्पॉन्सरशिप आली, त्यांना सगळे कारखाने एकत्र मिळाले आणि सगळ्या कारखान्यांना जसं पुण्यामध्ये एक्झिबिशन होतात तसं इथं सोलापूर आपल्या जिल्ह्यामध्ये एक्झिबिशन होणार साखर कारखान्यांचं. तर त्याच्यामुळे त्यांचाही आभार, कारण कारखाने जरी ओके म्हणले पण जर हातामध्ये स्पॉन्सर्सच नसतील तर तरी पण शक्य नाही. त्याच्यामुळे हे संघटित कार्य झालेलं आहे.
इथं बऱ्याच क्रिकेट स्पर्धा होत असतात.
हम्म.
इतर क्रिकेट स्पर्धा आणि आपली शुगर क्रिकेट लीग स्पर्धा यात काय असणार आहे नेमकं?
हा, ह्याच्यामध्ये सर आता आपण काय केलंय, फक्त एकच क्रायटेरिया ठेवलेला आहे, ते म्हणजे सात महिने ते एक वर्ष कामगार कारखान्यात काम केलं असं, त्या साखर कारखान्याचा कामगार पाहिजे, बाहेरून अजिबात नाही, अजिबात.
साखर कारखान्याचा कामगार पाहिजे, बाहेरून असा अचानक आलेला नकोय. म्हणजे या टीमने हे बोलवलं असं नकोय.
ती पूर्णपणे रद्द करण्यात येईल टीम पूर्णपणे. मग ती कोणाचीही टीम, इव्हन आमच्या सीताराम किंवा आष्टीच्या जरी टीममध्ये कोणी आलं मला न सांगता तरी आमची टीम स्वतः रद्द करण्यात येईल. कारण कसं आहे माहिती आहे का, आपण कर्मचाऱ्यांसाठी करतोय, अधिकारी वर्गासाठी करतोय आणि हे त्यांच्यासाठीच राहिलं पाहिजे. आणि ह्याच्यामध्ये आम्ही एज लिमिट ठेवलेलं नाही, त्यामुळं तुमचं एम एज लिमिट ठेवलेलं नाही.
एज लिमिट नाही म्हणजे
समजा कारखान्यामध्ये जे पण तुमचं वयस्कर जरी एखादं म्हणले की आम्हाला खेळायचं आहे अठरा वर्षापासून पुढे, आणि जे रिटायरमेंटचे असतं त्याच्या आतमध्ये कारखान्याचं, त्याच्या स्पॅनमध्ये ज्यांना खेळायचं आहे त्यांना खेळू दे.
हा म्हणजे अठरा वर्षापासून पुढे. ओके,
ह्याच्यामध्ये स्पर्धाभाव महत्त्वाचा नाही, ह्याच्यामध्ये एकत्र येणं महत्त्वाचं आहे.
आज- याच्यामध्ये तो- दादा अजून एक म्हणजे ब- बरेच कारखाने ग्रामीण भागात असतात आणि हे सगळे खेळाडू वेगवेगळ्या गावांमध्ये राहणार असतात, तर ग्रामीण खेळाडूंना कशा पद्धतीने यात बूस्ट मिळेल असं वाटतं तुम्हाला?
होय. हम्म. नाही, आता सर ह्याच्यामध्ये असं आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये जेवढे पण कारखाने आहेत ते सर्व ग्रामीण पद गा भागामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये असल्यामुळं त्याच्यामध्ये जे काम कर्मचारी कर्मचारी जे आहेत काम करणारे, पाचशे असू दे, छोट्या कारखाने पाचशे, मोठ्या कारखाने हजार दीड हजार असू दे, हे सर्व आसपासचे लोक आहेत.
बरोबर.
कारखान्याच्या आसपासचे तीस चाळीस किलोमीटरमधली लोक आहेत. त्याच्यामुळं हे बेसिकली जो हा सगळा आपला जो क्रायटेरिया हा ग्रामीण लोकांसाठीच आहे. ग्रामीण ह्याच्यामध्ये जे अ, कर्मचारी आहेत, कारखान्यामध्ये काम करतात, त्यांना त्यांच्या स्पोर्ट्सला हे मिळा अ, काय म्हणतात, प्रोत्साहन मिळावं ह्याच्यासाठीच आहे.
बरोबर.
आता ह्याच्यामध्ये तुम्हाला एक एक्झाम्पल सांगतो मी. सीताराम महाराज साखर कारखान्यामध्ये मागच्या दोन वर्षाखाली गणपतीमध्ये मी एक छोटीशी स्पर्धा आयोजित केली होती, इंटर डिपार्टमेंट केली होती. तर मला तेव्हा कळालं की ही छोटी छोटी शेतकऱ्याची पोरं असू दे किंवा कर्मचारी असू दे, चाळीस वर्ष असू दे, पन्नास वर्ष, इतक्या छान पद्धतीने क्रिकेट खेळतात. कसं असतं, प्रत्येकाच्या आतमध्ये स्वप्न असतं, आहे ना?
बरोबर आहे.
फक्त कधी कधी त्यांना चालना मिळत नाही, कधी कधी त्यांना सपोर्ट मिळत नाही.
काहीतरी व्हावं, काहीतरी करावं.
मग तिथून माझ्याही डोक्यात दोन वर्षापूर्वी झालं की बाबा हा, आपण सगळ्या कारखान्या आपल्या कारखान्यात असू शकतो तर मग सगळ्या कारखान्यात पण असू शकणार. आणि जेव्हा हे सगळी झाली बातमी व्हायरल, तुम्हाला मी खरं सांगेन, सोलापूर जिल्ह्यामधनं नाही, जेव्हा ही बातमी व्हायरल झाली तेव्हा मला बाहेरच्या जिल्ह्यामधनं पण फोन आले. नागपूर, पुणे, सातारा, कोल्हापूर इकडनं पण फोन आले की आमची टीम घ्या.
पण यावर्षी हे फक्त सोलापूर.
पण आम्ही त्यांना तीच माफी मागितली, बाबा हे ह्या वर्षी फक्त सोलापूर आहे, आम्हाला माहीत नव्हतं एवढं मोठं. पण पुढच्या वर्षी आम्ही त्यांना प्रॉमिस केलं की पूर्ण सगळ्या महाराष्ट्रातल्या कारखान्यांना आपण आव्हान करणार आहे.
या स्पर्धेमध्ये बक्षिसांचा आकडा पण खूप मोठा दिसतोय, तो क- काय आणि किती असणार आहे?
हम्म. तर बक्षिसांचा आकडा, अ, पहिलं पारितोषिक आपण तीन लाखाचं ठेवलेलं आहे.
टीमला?
टीमला, फक्त टीमला, कारखान्याला नाही, टीमला आपण तीन लाखाचं पारितोषिक ठेवलेलं आहे.
हां.
त्याच्यासोबत मानाची ट्रॉफी ठेवलेली आहे. सेकंड पारितोषिक दोन लाखाचं ठेवलेलं आहे आणि थर्ड पारितोषिक एक लाखाचं ठेवलेलं आहे. आणि आपला पूर्ण टुर्नामेंटचा जो मॅन ऑफ the tournament असेल त्याला आपण इलेक्ट्रिक स्कूटर देणार आहे.
ओके.
ठीक आहे, ई व्ही स्कूटर जी असते ती देणार आहे. त्यानंतर गो उत्कृष्ट गोलंदाज, उत्कृष्ट फलंदाज यांना आपण एकावन्न एकावन्न हजार रुपयाची पारितोषिक वितरण करणार आहे, कॅश प्राईज देणार आहे. आणि प्रत्येक मॅच नंतर जो मॅन ऑफ the match असेल, प्रत्येक मॅच नंतर जितके पण मॅच होतील त्याच्यामध्ये प्रत्येक मॅन ऑफ the मॅचला हेडफोन, स्मार्ट वॉचेस किंवा कॅश प्राईज अशा पद्धतीने आपण हे ठेवलेलं आहे.
छोटे छोटे गिफ्ट भरपूर आहेत. हां. ए- एवढे मोठी बक्षिसं ठेवण्याचं काय कारण आहे?
एक तर प- हे एवढे मोठे बक्षीस ठेवण्याचं एकच कारण आहे की पहिले पहिल्यांदा होते साखर कारखान्यांमध्ये, सगळ्यात पहिली गोष्ट.
हां.
पण ह्याचा अर्थ असा नाही की आम्हाला हे दाखवायचं की आम्ही खूप काहीतरी देतोय, हे देतोय, ते देतोय, हे अजिबात आमच्या मनात नाही आहे. आम्ही एक इन जनरल की बाबा आकडे त्याच्या पद्धतीने ठेवले की बाबा अशा पद्धतीने आपल्याला असायला पाहिजे. ह्याचा अर्थ असा नाही की बाबा तुम्ही बक्षिसासाठी खेळा.
हम्म.
ह्याच्या मागचा उद्देश मोठा आहे. ह्याच्या मागचं सर्वांना एकत्र आणणं महत्त्वाचं आहे. कर्मचाऱ्यांना एकत्र आणणं महत्त्वाचं, त्याच्यासाठी हे ठेवलेलं आहे.
दादा, क्रिकेट खेळणाऱ्यांना तर बक्षिसं मिळतीलच, त्यांना जर्सी पण मिळेल, ते दिसून पण येतील.
हं.
बघायला येणाऱ्या लोकांना काय?
आता सर, आता कसं करणार आहे आपण, की दोन तारखेला हरिभाई देवकरण शाळेमध्ये आपण एक छान उद्घाटन समारंभ ठेवलेला आहे.
उद्घाटनाचं पहिली मॅच तिथं होईल का उद्घाटन होईल फक्त?
नाही, नाही, नाही. तिथे फक्त उद्घाटन होईल दोन ऑगस्टला येत्या.
ओके
संध्याकाळी चार वाजता तिथे होईल उद्घाटन. तिथे अ, अ, एक्झिबिशनचं पण उद्घाटन तिथे होईल. पहिला तिथे होईल, मग इथे पण होईल. मग तिथे आपण काय केलेलं आहे, संगीताचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि विविध प्रकारचे सेलिब्रिटी आपण तिथे बोलवलेले आहेत.
ओके.
ते सुद्धा तिथे येणार आहेत. त्यांची आता नावं जी आहेत ती आम्ही लवकरच डिस्क्लोज करू आणि मग त्यांच्या त्यांच्याकडनं काय आपल्याला एंटरटेनमेंट करून घेता येईल ती करणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं ह्या अ, सर्व कारखान्याचे चेअरमन लोक, सर्व कारखान्याचे एम डी साहेब, सर्वांना आम्ही इन्व्हिटेशन दिलेलं आहे आणि सर्वांनी आम्हाला येतो म्हणून सांगितलेलं आहे.
उपस्थित राहणार आहेत.
आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काय होतं, दरवेळी आपण कर्मचारी म्हणू की शेतकरी म्हणू यांच्याविषयी विचार करतो, पण त्यांच्या घरचे पण आहेत. तर आम्ही सर्व जे टीम्स आहेत किंवा सर्व कर्मचारी जे येणार आहेत त्यांना आम्ही सांगितलं की तुम्ही घरच्यांना पण घेऊन या आणि त्याचा आस्वाद होऊ द्या, त्याचा आस्वाद घ्या, स्पर्धेचा आस्वाद घ्या, त्याच्या हिशोबानं आम्ही करणार आहे.
म्हणजे फॅमिली सोबत तुम्ही या कार्यक्रम स्पर्धेचा आस्वाद घेताल. किती किती याच्यामध्ये कारखाने किंवा किती संघ सहभागी होणार आहेत
आता ह्याच्यामध्ये सध्याला अठरा कारखाने जे आहेत त्यांच्या टीम्स आलेले आहेत, त्यांच्या जर्सी सोलापूर जिल्ह्यात टीम्स आलेल्या आहेत, त्यांच्या जर्सीचं काम झालेलं आहे.
सोलापूर जिल्ह्यातलेच?
आता फक्त जे एक दोन तीन अजून कारखाने आहेत त्यांचं ऑन कॉल चालू आहे, त्यांच्या टीम्स डिसाईड होत आहेत, ते पण येतीलच त्याच्यामध्ये. पण सदोतीस अडोतीस कारखान्यांपैकी अठरा टीम तर फायनल आलेले आहेत.
तयार आहे. ओके.
येस.
किती दिवस हे चालणार आहे, म्हणजे किती तारखेला उद्घाटन आहे?
दोन तारखेला याचं उद्घाटन होईल हरिबाईला आणि तीन स्पर्धेचं उद्घाटन मोठा सोहळा दोन तारखेला तिथेच होईल ऑगस्टला.
हरिबाईला स्पर्धेचं उद्घाटन तिथं होणार दोन ऑगस्टला
आणि तीन तारखेपासून तीन ऑगस्टपासून दयानंद कॉलेजवर मॅचेस सुरू होतील सकाळी नऊ वाजल्यापासून.
या ग्राउंडला. ओके
आणि तीन तारखेपासून नऊ तारखेपर्यंत आपण मॅचेसचं टुर्नामेंटचं आयोजन केलेलं आहे. पावसामुळे एखाद दिवस पुढं मागं होऊ शकतं, ते आपण ग्राह्य धरतोय.
ओके येस.
त्याच्या पद्धतीनं आपण सगळं नियोजन केलेलं आहे.
सगळ्या कर्मचाऱ्यांना कारखान्याचे एकत्र आणण्यासाठी बरेच उपाय तुम्हाला सुचवता आले असते किंवा वेगळे प्रोग्राम करता आले असते, पण क्रिकेटच का
सर, मी तुम्हाला जसं पहिलाच सांगितलं, स्पोर्ट्स ही अशी संकल्पना आहे जी एवढ्या छोट्या प्रमाणावर नाही, देशांना पण एकत्र आणते, जोडते.
जोडते?
आणि आपल्या भारतामध्ये एस्पेशली क्रिकेटचं जे फॅड आहे ते खूप मोठ्या प्रमाणावर आहे.
फॅड आहे. हां,
आता त्याच्यामुळे सुरुवात आहे, थोडंसं जे इझी होतं क्रिकेट होतं, त्यामुळे क्रिकेट केलं. आता ह्याच्यावरनं प्रतिसाद करून अजून कुठल्या संकल्पना पुढे येतात का पाहूयात आपण. जसं मी तुम्हाला म्हटलं की ह्या वर्षी सोलापूर जिल्हा केला, पण आम्हाला प्रतिसाद मिळाला, त्यामुळे पुढच्या वर्षी आपण महाराष्ट्राला पूर्ण आव्हान करणार आहोत, जे फक्त साखर कारखान्याच्या कर्मचाऱ्यांसाठी. पाहूयात काय काय होतं.
सोलापूर पर्व यशस्वी होण्यासाठी बरीच मोठी तयारी झालेली आहे.
हम्म.
सोलापूरकरांना काय आवाहन करता येईल स्पर्धेच्या अनुषंगाने आपल्याला?
सोलापूरकरांना स्पर्धा बघायला या, स्पर्धेचा आनंद घ्या आणि दोन तारखेच्या कार्यक्रमाला या.
स्पर्धा बघायला येण्याच्या अनुषंगाने
दोन तारखेच्या कार्यक्रमाचा पण मोठा हां, त्या दिवशी पण त्या दिवशी पण मोठा आनंद घ्या.
एंटरटेनमेंटचं मोठं प्लॅन आहे त्या दिवशी. ओके,
येस, त्या दिवशी फूड स्टॉल्स वगैरे पण तिथे असतील. सो फॅमिलीसोबत आपण येऊ शकतो. आणि तिकीट वगैरे काही ठेवलं नाही आहे. मॅचेसला पण नाही ठेवलेलं आहे, तिथं पण नाही ठेवलेलं आहे.
open to all, open to all.
Open to all.
Okay, आता या शुगर क्रिकेट लीगच्या नंतर अजून काही प्रकल्प डोक्यात आहेत का या सगळ्या कारखानदारांना, कर्मचाऱ्यांना एकत्र करण्याच्या दृष्टीनं?
नाही, असं तर आता सध्याला तर डोक्यात नाही. फक्त एकच आहे की जेव्हा प्रतिसाद मिळाला तेव्हा पुढच्या वर्षी सगळ्या महाराष्ट्रातल्या कारखान्यांना एकत्र आणण्याचं सध्याला तेवढाच आहे. बाकीचं तर अवघड आहे, कारण साखर कारखान्यांच्या आता सध्याला जी हालत आहे त्यामुळे पहिला व्यवसायावर ध्यान देणं महत्त्वाचं आहे. जे ताटात वाढले ते जेवायचं, मग पुढचं मागवायचं, असं डोक्यात आहे.
येस, सुयोग गायकवाड यांच्याशी आपण गप्पा मारलेले आहेत. महाराष्ट्र शुगर लीग क्रिकेट स्पर्धा सोलापुरात पहिल्यांदाच भरवण्यात येत आहे, महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच होते. सगळ्या कारखान्याचे कर्मचारी, एम डी, संचालक मंडळ आणि तो स्टाफ अतिशय उत्साहाने या दयानंद कॉलेजच्या मैदानावर त्यांनी प्लॅन केलेला आहे. अतिशय सुंदर हे मैदान आहे. अं, सोलापूरकरांना एक पर्वणी आहे. जे जे क्रिकेट लवर आहेत त्यांना या ठिकाणी येऊन ते पाहता येईल आणि प्रेक्षकांना पण काही छोट्या मोठ्या बक्षिसाची पण संधी मिळू शकणार आहे. आणि अं, काय म्हणतात त्याला, इथं स्टॉल पण असणार आहे, म्हणजे तुम्हाला इंटरेस्ट असेल एखाद्या गोष्टीची त्याची सुद्धा माहिती घेता येणार आहे.
फूड स्टॉल ठेवणार आहे आपण.
फूड स्टॉल असणार आहे, त्यामुळं फॅमिलीसह मुलांसह तुम्ही येऊ शकता. दोन ऑगस्टला याचं उद्घाटन आहे आणि पुढे कधीपर्यंत चालणार आहे?
दोन ऑगस्टला उद्घाटन चार वाजता हरिभाई देवकरणला आहे. तीन ऑगस्टपासून दयानंद कॉलेजला सकाळी नऊ वाजल्यापासून नऊ नऊ ऑगस्टपर्यंत आपल्या मॅचेस चालतील.
सकाळी नऊ पासून तीन ऑगस्ट ते नऊ ऑगस्ट पर्यंत ही स्पर्धा दयानंद कॉलेजच्या या मैदानावर होणार आहे.
स्पर्धा चालू.
सुयोग दादांनी जो काही उपक्रम हाती घेतलेला आहे त्याला स्मार्ट सोलापूरकर डिजिटल मीडिया परिवाराच्या वतीनं आपण शुभेच्छा देऊया.
Thank you so much.
आणि याच अनुषंगाने जे काही वेगवेगळे अपडेट असतील किंवा तुम्हाला त्याची माहिती असेल ती आपल्या चॅनलवर मिळत राहणार आहे. दादा, खूप खूप शुभेच्छा, भेटत राहू.
Thank you so much. Thank you so
आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला हे सगळं कव्हरेज मिळत राहील. धन्यवाद.
thank you.
Jayesh Darbi collection cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
छोटे फंक्शन के लिए Mayur classic A C banquet hall मिलेगा सिर्फ दस हजार रुपयों में. Mayur classic A C banquet hall, जुड़े Solapur. Management by Spice and Ice Events.